नमस्कार. आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता मी हे व्हिडिओ तयार करतो आहे. सकाळी मी व्हिडिओ पोस्ट केली होती, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता की पाण्याची पातळी किती होती. हे व्हिडिओ मी इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून शेअर केले होते. या ठिकाणी तुम्ही पाण्याची पातळी पाहू शकता. सध्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली असून अद्यापही या ठिकाणी जी वाहतूक आहे ती सुरळीत आहे. पण सकाळची जी पाण्याची पातळी होती त्याच्यामध्ये साधारणतः 2 फुटांनी वाढ झालेली आहे आणि जे पाणी आहे ते पुलाला घासून वाहत आहे. तर हा जो मार्ग आहे तो कागल निढोरी या राज्यमार्गावरती सिद्धनेर्ली आणि बामणी या दोन गावादरम्यान नदीकिनारा या ठिकाणी जो पूल आहे या ठिकाणची पाण्याची पातळी तुम्ही पाहू शकता. पाण्यामध्ये झपाट्याने वाढ झालेली आहे. जर रात्री पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली किंवा रात्री जर पाऊस पडला तर कदाचित उद्या हा रस्ता वाहतुकीसाठी खुला असणार नाही. पण हे पडणाऱ्या पावसावर डिपेंड असेल किंवा धरण क्षेत्रामध्ये जर पाऊस झाला तरीसुद्धा या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होऊ शकते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनेलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून जे प्रवासी लोक आहेत त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद.